नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सोयाबीन बाजारभाव ताज्या अपडेटमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रात प्रामुख्य बाजार समितीमध्ये सोयाबीनचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त सर्वसाधारण बाजारभाव. व्हिडिओ पूर्ण पहा आणि बाजारभाव गावातील आपल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की लिहायला विसरू नका. आज आहे सतरा नोव्हेंबर. सोयाबीनचे बाजारभाव आज सर्वसाधारण म्हणजे पाच हजार सहाशे पन्नास रुपये अकोला पिवळी जात आहे. महत्त्वाचा बाजारभाव म्हणजे बाजार सर्वसाधारण दर आणि क्विंटल या मार्फत आपण बघणार आहोत. म्हणजे पहिले छत्रपती संभाजीनगर चार हजार चारशे पासष्ट रुपये, माजलगाव चार हजार पाचशे पं चार हजार पाचशे रुपये, चंद्रपूर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, राहुरी आणि वांबोरी चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, पुसद चार हजार सहाशे वीस रुपये, सोलापूर चार हजार पाचशे पस्तीस रुपये, अमरावती लोकल चार हजार दोनशे पंचवीस रुपये, लोकल नागपूर लोकल चार हजार पाचशे तेहतीस रुपये, हिंगोली लोकल चार हजार चारशे ब्याण्णव रुपये, जालना पिवळी सोयाबीन चार हजार पाचशे रुपये, अकोला पिवळी बाजार पाच हजार सहाशे पन्नास रुपये आणि पिंपळगाव चार हजार सहाशे पस्तीस रुपये, उंबरखेड चार हजार सहाशे रुपये, तळोदा तीन हजार सातशे रुपये, अंबाजोगाई चार हजार पाचशे तीस रुपये. आता सतरा तारखेची सोयाबीन काही बाजारात पाच हजार शंभर ते सहा हजार पाचशे पन्नास रुपयेपर्यंत दिसली आहे. आता बघूया सोयाबीनचे सर्वाधिक आठ हजार एकशे वीस वाशिममध्ये पिवळी सोयाबीनचे आपल्याला दर पाहायला मिळालेले आहेत. म्हणजे बघूयात पहिल्यांदा लासलगाव चार हजार सातशे एक्केचाळीस, छत्रपती संभाजीनगर चार हजार दोनशे छप्पन रुपये, तर माजलगावमध्ये चार हजार सहाशे रुपये, नंदुरबारमध्ये चार हजार पाचशे रुपये, पाचोरामध्ये चार हजार शंभर रुपये, अमरावती चार हजार तीनशे रुपये, नागपूरमध्ये चार हजार आठशे दहा रुपये, जालना सहा हजार दोनशे रुपये, अकोला पाच हजार पाचशे सत्तर रुपये, यवतमाळ पाच हजार आठशे पंचावन्न रुपये, मलकापूर पाच हजार नऊशे चाळीस रुपये, मंगरुळपीर पिवळा पाच हजार चारशे रुपये आणि लोणारमध्ये चार हजार चारशे रुपये. शेतकरी बांधवांनो, मार्केटचे विश्लेषण पाहून जा. मागील दोन ते तीन दिवसात सोयाबीनचे दर मोठी चढ उतार चालू आहे. पिवळ्या सोयाबीनला बाजारात जास्त मागणी आहे. वाशिम, जालना, अकोला, मलकापूर, यवतमाळ सर्वाधिक भाव आपल्याला दिसून आलेला आहे. लोकल सोयाबीन स्थिर माध्यमातून आपल्याला व्यापारात दिसत आहे.
तुम्हाला आजचे भाव कसे वाटले? आज या तालुक्यात सोयाबीनची दर खाली कमेंट करून लिहा. कमेंट आणि लाईक या चॅनलला करून ठेवा, म्हणजे पुढच्या अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. तुमच्या गावातील बाजार मार्केट कोणता आहे आणि तुम्हाला कोणत्या बाजार मार्केट बघायला आवडेल आम्हाला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.